आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिकमधून एक अत्यंत धक्कादायक आणि तणावपूर्ण बातमी समोर आली आहे. नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या मतदानादिवशी प्रभाग क्रमांक 25 मध्ये परिस्थिती अक्षरशः चिघळली आहे. अपक्ष उमेदवार मुकेश शहाणे यांच्या कार्यकर्ते आणि सुधाकर बडगुजर यांच्या समर्थकांमध्ये थेट संघर्ष उफाळून आलाय. सुधाकर बडगुजर यांच्या कार्यालयाजवळ झालेल्या गोंधळामुळे परिसरातील वातावरण हे तणावग्रस्त बनलंय. दोन्ही गटातील वाद हाताबाहेर गेल्यानंतर पोलिसांना परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीचार्ज करावा लागलाय. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. या गोंधळाचा थेट फटका सामान्य मतदारांना बसलाय. परिसरातील दुकाने आणि व्यावसायिक स्थाने तातडीने बंद करण्यात आली आहे. मतदानासाठी आलेले अनेक नागरिक हे भीतीमुळे माघारी फिरल्याचं चित्र पाहायला मिळालंय. काही काळासाठी मतदान प्रक्रिया देखील विस्कळीत झाली आहे. परिस्थिती गंभीर बनताच अतिरिक्त पोलीस पथके तैनात करण्यात आली आहे. स्थानिक पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. सध्या प्रभागातील वातावरण हे नियंत्रणात असलं तरी पोलीस प्रशासन पूर्ण सतर्क आहे. नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये वाढता तणाव पुन्हा एकदा समोर आलाय. प्रभाग क्रमांक 25 मधील मुकेश शहाणे विरुद्ध बडगुजर संघर्ष सध्या संपूर्ण शहरात चर्चेचा विषय ठरलाय. तर प्रशासनासमोर शांततेत मतदान घडवण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलंय. ब्युरो रिपोर्ट, आपलं शासन, नाशिक.
आपलं शासन, तुमचा विश्वास, आमची बातमी.